त्रिरत्न भिम जयंती मंडळ साजरी करणार डीजे विरहित जयंती. नांदेड शहरातील छत्रपती चौक, वामननगर येथील त्रिरत्न भीम जयंती मंडळाच्या वतीने यावर्षी पहिल्यांदाच भीम जयंती काढण्यात येणार असून डीजेच्या कर्णकश आवाजाला फाटा देत सरस्वती ब्रास बँड जालना येथील बँड पथकाच्या माध्यमातून भीम जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून सामाजिक उपक्रम म्हणून अन्नदान वाटप, हेल्थ चेकअपचे आयोजन त्रिरत्न भीम जयंती मंडळ, छत्रपती चौक, वामननगर यांच्या वतीने करण्यात येणार आहे. या जयंती मंडळाचे आयोजक लकी सिंग, अध्यक्ष मुन्नागिरी, उपाध्यक्ष राहुल आठवले, कोषाध्यक्ष सोनू सरोदे, सचिव गोलू कामठेकर, सहसचिव बालाजी वाघमारे व शुभेच्छुक सोनू सरोदे मित्रपरिवार यांच्या वतीने या भीम जयंतीचे आयोजन करण्यात आले आहे.
जय भीम. मी मुन्नागिरी. येत्या 14 एप्रिलला आपण वेळेस इथून जयंती काढत आहोत, वामननगर, नांदेड. आम्ही ब्रास बँड लावलेला आहे जालना नाशिक इथून. आमची पहिली वेळेस आहे. जे काही सहकार्य कोणाला करायचं असेल करू शकता. आणि दुसरी गोष्ट मला तर आम्ही अन्नदान वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्वजण आमचे मोठे बंधू आहेत, सोनूभाऊ सरोदे, रविभाऊ सरोदे, राहुलभाऊ आठवले, हे सर्व मित्रमंडळ परिवार करून एक नवीन वर्षाचं नवीन योगदान म्हणून आपण चालू केलेलं आहे. इथून नवीन वर्ष पहिल्यांदा काढतोय. सगळ्या जयंतीमध्ये आपल्याला सहभाग घ्यायचा आहे आणि आपण इथून मार्गदर्शक कोणाचं काय असेल काय नाही बघून ते आपण जयंती साजरी करणार आहोत. आपण सकाळी 9 ते 3, 3:30पर्यंत आपण जयंतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि अन्नदान वाटपाचा पण कार्यक्रम आहे, बॉडी चेकअपचं पण आहे आपल्याकडे. त्यांनी पण आपल्याला सपोर्ट करणार आहेत. त्यांना पण आपण बोललो आहे. त्यांनी जर आपल्याला सपोर्ट त्या बाबतीत जर केलेला असेल तर आपण ते पण करून घेऊ. अध्यक्ष आहे, छत्रपती चौक, वामननगर, नांदेड येथून निघणार आहे. बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन इथे समाप्त होणार आहे. सर्वांनी यावे, आम्हाला सहकार्य करावे, सामील व्हावे. सण सोहळा साजरा जसा करतो आपण तसंच ही जयंती सण साजरी करावी.
सर्वांना मैत्रीपूर्ण नमो बुद्धाय, जय भीम. प्रथम वर्ष आमचं आहे. इथं ब्रास बँड लावलेला आम्ही आहे, गंगा चिलचिली जालना. प्रमुख उपस्थिती म्हणून त्रिलोकी बौद्ध महासंघाचे धम्मचारी पद्मगर्भ याची उपस्थिती, आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब हे सुद्धा येणार आहेत. विठ्ठलभाऊ पावडे, महेंद्रभाऊ पिंपळे, प्रशांत नाना तिडके पाटील, बाळूभाऊ राऊत, माणिक देशमुख याची सर्वांची उपस्थिती आमच्या जयंतीला आहे. हे आमचं प्रथम वर्ष आहे. सगळ्यांना आम्हाला सहकार्य करावं.
अन्नदानाचा वाटपाचा कार्यक्रम ते बी सकाळीच आहे. त्रिरत्न भीम जयंती मंडळ याला डीजेचे कोणालाच आवड नाही. ब्रास बँड हे प्रथम वर्ष नांदेडमधून निघत आहे आणि आम्ही जशी जयंती काढतो त्या पद्धतीनं सगळ्यांना जयंती काढावं हीच माझी विनंती आहे.
नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. मी राहुल प्रतापराव आठवले, अध्यक्ष मुन्नाभाऊ गिरी, कोषाध्यक्ष सूर्यभाऊ सरवदे यांनी एक भीमजयंती मंडळाचा आज कार्यक्रम राबवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये भव्य अन्नदान आहे. 14 एप्रिलच्या दिवसांनी शांततेत रॅली, ब्रास बँड वगैरे लावलेला आहे. तर सर्वांनी येऊन सहकार्य करावे. तर सर्वांनी शांततेचा मार्ग घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सुखाने साजरी करावी.